ते नवलच, कारण झोपायला अगोदर आपण सुरुवात करूया या व्हिडिओची. सो पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, सकाळ सकाळी आपल्या किचनमध्ये 2-3 दिवस झालं पाणी येत होतं. सो आता प्लंबर आला आणि त्याने बघितलं तर ती लाईन चोकअप होती आणि ती आता चोकअप काढलेली आहे. होप सो तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होईल. चला तर प्लंबर इकडे वर चढून पाईपमध्ये काही ब्लॉकेज आहे का काही चेक करतायत आणि त्यांना भरपूर त्यामध्ये माती मिळालेली आहे, त्यामुळे ही पाईप पूर्ण ब्लॉक झाली होती. सो आता ते झुल्यावर बसून ती माती काढतायत. तर छान ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालेलं आहे. आता एक मीटिंग आहे हॉटेल अतिथीमध्ये, तिकडे जाऊया आणि तिथून बघूया कुठे कुठे जाते ती. हॉटेल अतिथीमध्ये आलेलो आहे, अतिथी व्हेज. इथे एक मीटिंग आहे. चला तर आज जाऊया आणि करूया ती मीटिंग. आतमध्ये येऊन बसलो आहे. आता ज्यांच्याबरोबर मीटिंग आहे ते येत आहेत. मस्त की कडक चहा पिऊया हॉटेल अतिथीमध्ये. हॉटेल अतिथीमध्ये बरेच दिवसानंतर गुरुवर्य भेटलेले आहेत, सौमित्र गोटेकर.
<laughs> गुरुवर्य.
<laughs> सो खरं तर खूप दिवसानंतर मनमोकळ्या गप्पा झालेल्या आहेत. मीटिंग म्हणणार नाही मी याला. आम्ही एका कट्ट्यावर भेटायचो होतो, आज नवीन कट्टा आम्ही शोधलेला आहे इकडे आणि दोघांनाही सेंट्रल पडेल असा कट्टा आहे.
नवीन कट्टा.
सो सर नमस्कार, thank you so much. <laughs>
Gurudev,
भेटत राहूया.
Yes yes yes, नक्की.
yes. हॉटेल मल्टी स्पाईसमध्ये आलो आहे. येताना एक छोटासा Accident झाला. एका गाडीनं मला छोटंसं दिलं, मी खाली रस्त्यावर पडलो. <laughs> झालं काही नाही, पडलो पण नाही, फक्त थोडं हाताला थोडंसं दुखवल्यासारखं वाटतंय. विचारामध्ये होतो का काय होतो मलाही आठवत नाही. सिग्नल नव्हता, एकदम गाड्या सगळ्या आल्या, स्लो होतो एकदम <laughs> नेहमीप्रमाणे, पण आरसा वगैरे वाकडा झाला आहे, थोडेसे स्क्रॅचेस आलेले आहेत गाडीला. सो उद्घाटन झालं आहे गाडीचं, प्रॉब्लेम काहीच झालेला नाही आहे. फक्त असं होऊ शकतं हे स्वतःला सांगण्याचा हा एक प्रयत्न आहे की आपण तर व्यवस्थित गाडी चालवतो, पण पुढचा माणूस कसा चालवेल किंवा त्याच्याही मनात काही नव्हतं, तोही चांगला होता, पण सिग्नल नसल्यामुळं मी थांबायचं आहे, त्यांनाही यायचं आहे, काहीच माहीत नव्हतं. सो त्यालाच म्हणतात Accident. सो आरसा वाकडा झाला नाही, तो फिट करून घेऊया आणि आपलं रुटीन चालू ठेवूया. कॅफे पीटर डोनटमध्ये आलेलो आहे आणि पीटर डोनटमध्ये एक आपली मीटिंग आहे. आपले मित्र आहेत, त्यांनीच त्याचं ACचं काम केलेलं आहे. सो इथं बघूया, एन्जॉय करूया, काय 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 खाता येतं. हे डोनट आहे, तुम्ही बघू शकता, छान मस्तपैकी डोनट. आणि हे आहेत फ्राईज, मसाला फ्राईज आणि काय म्हणू त्याला गार्लिक मसाला फ्राईज असं काहीतरी आहे. डोनट खाल्लेलं आहे आपण, त्यानंतर हॉट गार्लिक फ्राईज मागवलेले आहेत. सो एक्सपेरिमेंट चालू आहेत मंगेश सरांच्या बरोबर. <laughs> बघा कसे हॉट गार्लिक स्पाइस खाण्याचं, चला मी पण चालू करतो, मला पण टेम्पटिंग व्हायला लागली. सो एवढं सगळं खाल्ल्यानंतर पुढं आलेले आहेत cheese chilli toast. So cheese chilli toast आणि हा वेगळा सॉस आहे, तर त्याच्यावर सुद्धा ताव मारून नंतर आलेली आहे कॉफी. सो छान कॉफी, मस्त नक्षीकाम केलेली कॉफी कॅफे पीटरमध्ये. सो मारूया भुरका आणि संपूया ही कॉफी. तो थोडी औषधं घ्यायला आता पाठीमागं मेडिकल शॉपमध्ये आलेलो आहे. औषधं घेऊया आणि आता घरी जाऊया. औषधं घेतलेली आहेत, आता जाऊया घरला. सो मगाशी जो काही Accident झाला, थोडंसं डिटेलमध्ये सांगता नाही आलं, पण रस्त्यात जाताना एका फोर व्हीलरनं मला धक्का दिला आणि गाडी पडली, मी सुद्धा खाली पडलो, हात टेकला, त्यामुळे इथे खूप दुखतं आहे. खूप म्हणजे गाडी चालवताना दुखतं आहे आणि पायाला पण थोडंसं दुखायला लागलेलं आहे. त्यावेळेस लगेच काही जाणवलं नाही, पण आता थोडं थोडं दुखायला लागलं आहे. सो Accident हे अचानकच असे होत असतात आणि आपल्याला या गोष्टीसाठी तयार पाहिजे, राहिलं पाहिजे. आपली काहीही चूक नसताना, समोरची पण काही चूक नसताना, सिग्नल नसतात, काही नसतं, त्यामुळं बऱ्याचदा तू पहिला येतोय का मी पहिला येतोय, कसं करूया काय करूया, याच्यामध्ये असे Accident होत राहतात. सो याला सामोरं गेलं पाहिजे आणि गाडी जपून तर आपण चालवतोच, पण आता डोळे उघडे ठेवून सुद्धा आणि आजूबाजूची शक्यता गृहीत धरून गाडी चालवली पाहिजे. चला जाऊया वर घरामध्ये आणि काहीतरी लावूया याला, क्रीम तेल बिल काहीतरी, जेणेकरून हे दुखायचं थोडंसं कमी येईल. हे शारंगधरचं पिडाहर तेल आहे, हे ते लावलं पाहिजे, त्याशिवाय दुखायचं थांबणार नाही. सो लावूया हे पिडाहर तेल हाताला आणि पायाला सुद्धा. दिवस तसा संमिश्र ठरला. छोटासा Accident, त्यानंतर एक जवळचे मित्र क्लायंट गेले असं कळलं. सो <laughs> आपल्याला दिवस, प्रत्येक दिवस असा वेगवेगळा अनुभव देणारा असू शकतो. सो आजचा दिवस इथेच आपण संपूया. तोपर्यंत माझं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.